लॉर्ड्सच्या कसोटी सामन्यात दोन भारतीय खेळाडूंना पदार्पणाची संधी मिळू शकते. तर स्टार खेळाडूला अखेर संधी मिळणार. खूप दिवसानंतर हा स्टार खेळाडू खेळताना दिसणार. तर तो कोणता स्टार खेळाडू आहे हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर बर्मिंगहॅम कसोटी सामना जरी टीम इंडियाने जिंकला असला तरी दोन खेळाडूंच्या कामगिरीमुळे कर्णधार शुभमन गिल आणि कोच गौतम गंभीर अजिबात समाधानी नाहीत. या दोघांनी व्यवस्थापनाला खूप निराश केले आहे. त्यामुळे लॉर्डच्या कसोटी सामन्यात पुन्हा त्यांना संधी देणे म्हणजे मोठी चूक ठरू शकते. अशावेळी दोन भारतीय खेळाडूंना तिसऱ्या सामन्यात कसोटी पदार्पणाची मोठी संधी मिळू शकते. या खेळाडूंमध्ये एक जण खूप दिवसापासून संधीही पाहत आहे. तर इंग्लंड दौऱ्यातील पहिल्या दोन सामन्यात खेळलेला करुण नायर अजूनही आपली छाप पाडण्यात अयशस्वी ठरला आहे. आता तो सहाव्या क्रमांकावर खेळला, तिथे अपयशी झाला. मग व्यवस्थापनाने त्याला तिसऱ्या क्रमांकावरती खेळवले, मात्र तिथेही तो फेल ठरला. त्यामुळे आता भारतीय संघ व्यवस्थापन मोठा बदल करू शकतात. इंडिया ए संघाचे नेतृत्व करताना जबरदस्त खेळ केलेला अभिमन्यू ईश्वरनला अखेर पदार्पणाची संधी मिळू शकते. ईश्वरन खूप काळापासून टीम इंडियाचा भाग असला तरी त्याला अजून कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण करता आलेले नाही. पण कदाचित लॉर्ड्सच्या मैदानावर त्याचे नशीब उजळू शकते. लॉर्ड्स क्रिकेट स्टेडियमची खेळपट्टी पाहिली तर ती हिरवळीने व्यापलेली दिसते. त्यामुळे चार वेगवान गोलंदाजांना प्लेइंग इलेव्हनमध्ये जागा मिळू शकते. बर्मिंगहॅम कसोटीमध्ये फलंदाजी आणि गोलंदाजी दोन्ही बाबतीत अपयशी ठरलेल्या नितीश कुमार रेड्डीला बाहेरचा रस्ता दाखवला जाऊ शकतो. तर त्याच्या जागी स्विंग गोलंदाज अर्शदीप सिंगला संधी मिळण्याची शक्यता आहे. अर्शदीप खेळल्यास भारतीय संघाची वेगवान गोलंदाजी आणखी मजबूत होईल. तर प्रसिद्ध कृष्णाच्या जागी जसप्रीत बुमराहचे आगमनही जवळपास निश्चित मानले जात आहे. तर असे असे असेल भारताची प्लेइंग इलेव्हन. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, तिसऱ्या कसोटीमध्ये कोणाला संधी भेटेल आणि कोणाला बाहेरचा रस्ता गौतम गंभीर कोच आणि शुभमन गिल कॅप्टन दाखवतील? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.